मराठा आंदोलनाआधी सरकार अॅक्शन मोडमध्ये. OBC समाजामध्ये 29 जातींचा समावेश होणार का? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा गाजत आहे. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण द्यावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. यासाठी त्यांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. दरम्यान त्यासाठी 29 तारखेला जरांगे पाटील हे मुंबईत धडक देणार आहेत. मात्र त्याआधी राज्य सरकार OBC समाजाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्याच्या OBC जातींच्या महाराष्ट्राच्या यादीत आता नव्या जातींचा समावेश करण्याच्या हालचाली राज्य सरकारने सुरू केलेल्या आहेत. यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने राज्य सरकारकडे शिफारशीचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवलेला आहे. राज्य सरकारने मान्यता न दिल्यास हा प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे जाणार आहे. राज्यात OBC जातींची यादी खूप मोठी आहे. यामध्ये अनेक जाती आहेत, उपजाती आहेत. आता राज्यातील अनेक जातींचा राज्याच्या OBC जातींच्या यादीत समावेश करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने राज्य सरकारकडे केली आहे. राज्य सरकारने यावर प्रस्ताव मंजूर केल्यास तो प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. यामध्ये 29 जातींचा समावेश करण्यात यावा अशी शिफारस देखील करण्यात आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झालेले आहेत. OBC समाजातून मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी ते 29 तारखेला मुंबईत धडक देणार आहेत. ऐन गणपतीच्या कालावधीतच मनोज जरांगे पाटील हे मुंबईत धडक देणार आहेत. कोणीही आडवे आले तरी आम्ही 29 ऑगस्टला मुंबईत जाणारच असा निर्धार जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मुंबई सोडणार नाही असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.